नॅरेटिव्हची लढाई सर्व स्तरावरती सुरू आहे. त्यात तुम्ही कठपुतली बनू नका, तर सजग प्रेक्षक बना. पडद्यावर जे दाखवलं जातं त्याची साधक बाधक चर्चा करून रसग्रहण करा, असं आवाहन लेखक, दिग्दर्शक व अभिनेते योगेश सोमण यांनी रसिकांना केलं आहे. ठाण्यातील रामभाऊ म्हाळगी या स्मृती व्याख्यानमालेमध्ये चित्रपटसृष्टीची बदलती परिभाषा हे सातवे आणि अंतिम पुष्प सोमण यांनी गुंफले, त्यावेळी ते बोलत होते. ठाण्यातील सरस्वती सेकंडरी स्कूलच्या प्रांगणामध्ये 8 जानेवारीपासून आठवडाभर सुरू असलेल्या 40व्या रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेचा समारोप सोमण यांच्या व्याख्यानाने झाला. याप्रसंगी व्याख्यानमालेला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष अभिनेते उदय सबनीस, शरद पुरोहित, कमल संजय केळकर, सुहास जावडेकर, माधुरी ताम्हाणे, विजय जोशी इत्यादींसह अनेक रसिक श्रोते उपलब्ध होते. अभिनयासोबतच स्पष्टवक्तेपणा व परखडपणा अंगी बाणवलेल्या योगेश सोमण यांनी चित्रपटसृष्टीसह नाटक व माध्यमातील अन्य करमणुकीवरती सडेतोड भाष्य केलं आहे. करमणुकीच्या कुठल्याही सादरीकरणाचा भारताच्या समाजमनावरती काहीही परिणाम होत नाही, हे स्पष्ट करताना सोमण यांनी घाशीराम कोतवाल नाटकाच्या नांदीपासून कथानकापर्यंत आणि कीर्तनाच्या फॉर्म्समध्ये मांडलेल्या महानिर्वाण नाटकाची खुमासदार मीमांसा केली आहे. चित्रपटांमधील सिनेमॅटिक विरोधाभास दर्शवताना सोमण यांनी शोले व अन्य चित्रपटांचे दाखले देत इकोसिस्टीम समीक्षकांच्या एकंदरीत दृष्टिकोनाबद्दलही नाराजी दर्शवलेली आहे. सिनेमातील 782 बिल्ला अशा छोट्या छोट्या गोष्टीतून नॅरेटिव्हची सुरुवात सिनेमांमधून झाल्याचं नमूद करून सोमण यांनी 2001 ते 2014पर्यंत विविध माध्यमातनं मोदींना रावणापेक्षा मोठा, मौत का सौदागर म्हणणं तसेच मोदी पंतप्रधान बनणे हे व्यापक कट होता असं वक्तव्य करून त्यांना विलन ठरवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मात्र कायद्याच्या व्यासपीठावरती देशवासियांनी अशा खोट्या नॅरेटिव्हला झुगारून दिलं तरीही सर्व स्तरावरती नॅरेटिव्हची लढाई सुरूच असून त्यात तुम्ही कठपुतली बनू नका, असं सांगून सोमण यांनी समविचारी बनून आपल्यासोबत येण्याचं आवाहन रसिकांना केलं आहे.